नमस्कार सर्वांना, जय शिवराय. बरेच दिवसापासून थोडंसं कमेंट जास्त यायला लागल्यात अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ योजनेच्या बाबतीत की वेबसाईट बंद आहे किंवा वेबसाईटचं काम चालत नाही अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या. तर वस्तुस्थिती खरी आहे, कारण गेले जवळजवळ 20, 25, 30 दिवस झाला अंदाजे की अण्णासाहेब पाटील महामंडळाची वेबसाईटचं वरती काम वेबसाईट महामंडळाचं होत नाही आहे, महामंडळाचं रजिस्ट्रेशन्स होत नाही आहे, LY letter निघत नाही आहे, खूप जणांना प्रॉब्लेम्स यायला लागला आहे. त्यामुळे बरेचसेच महाराष्ट्रामधील तरुण जे लाभार्थी आहेत त्यांना थोडीशी अडचण निर्माण झाली की आता ही अण्णासाहेब पाटील महामंडळ वेबसाईट का बंद केली, कशासाठी बंद केली किंवा का काय चालू आहे नक्की, हे थोडंसं आपल्याला सांगण्यात येतं आहे की महामंडळाचं काय अपडेटेशनचं काम चालू आहे, वेबसाईटचं काम चालू आहे, पण नक्की चालू आहे का? कारण लाभार्थ्यांना एवढी अडचण यायला लागलेत. त्यामुळे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना हे सांगेन की वेबसाईटला अडचण तर आहेच आता, म्हणजे LY letter तुमचं निघत नाही तुम्हाला बँक, त्यामुळे तुम्हाला बँकेतून कर्ज घेता येत नाही. त्याच्यामुळे सर्वांना जर कुणाला गडबड नसेल तर तुम्ही थोडंसं थांबा, अण्णासाहेब पाटील महामंडळाची वेबसाईट सुरळीत होऊ द्या, मग तुम्ही LY लेटरची प्रोसेस करा आणि LY letter निघू द्या आणि LY letter निघाल्यानंतर तुम्ही बँकेतून कर्ज प्रकरण करा. त्याच्यामुळे गडबड करू नका ज्याला गडबड नसेल त्यांना, कारण कधी वेबसाईट सुरू होईल आपल्यालाही कळत नाही आहे. कारण आपल्याला एवढं सांगण्यात येतं की वेबसाईट चालू होईल, चालू होईल किंवा कार्यान्वित होईल, व्यवस्थित होईल, पण अजून तर काही चिन्ह दिसत नाही आहेत. बरेच खूप दिवस झाले, त्याच्यामुळे बरेचसेच लोकांचे काम थांबलेलं आहे. त्याच्यामुळं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शासनाला किंवा महामंडळाला हीच विनंती करूया की लवकरात लवकर वेबसाईट सुरू करा, वेबसाईटचं काम करा, जेणेकरून जे महामंडळाचे जे लाभार्थी आहेत, ज्यांना नवीन प्रकरण करायचे आहेत, त्यांना ते सुरळीत करता येतील. व्हिडिओ बघितले सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.